जालना जिल्ह्यामधील भोकरदनमध्ये अतिशय भयंकर अशी घटना घडली. गरम लोखंडी रॉडनी अंगावरती वेगवेगळ्या ठिकाणी चटके दिले. याशिवाय त्याच लोखंडी रॉडने पाठीमागून देखील चटके दिले. कैलास बोराडे वयवर्ष छत्तीस या तरुणाबरोबर ही धक्कादायक घटना घडली. पण ही धक्कादायक घटना नेमकं कशी घडली, चला सविस्तर पाहू. ही सर्व धक्कादायक घटना महाशिवरात्रीच्या दिवशी घडली. अनुवा परिसरामध्ये महादेवाचं मंदिर आहे. महाशिवरात्री असल्यामुळे अनेक भाविक देवदर्शनासाठी आले होते. ज्या कैलास बोराडेबरोबर ही धक्कादायक घटना घडली ते देखील देवदर्शनासाठी आले होते. पण त्याच वेळी जुन्या वादामधून सोनू दाऊड याने कैलास बोराडे याच्याबरोबर वाद घातला आणि त्याच्याच बाजूला महाप्रसाद तयार करण्यासाठी चूल पेटवली होती. तर मंदिराचे बांधकाम चालू असल्यामुळे त्या ठिकाणी लोखंडाचे रॉड देखील पडलेले होते. त्याच वेळेस भागवत यांनी कैलास बोराडेबरोबर वाद घातला आणि त्या वादामधून लोखंडी रॉड त्या चुलीमध्ये टाकून भागवत दौड याने आणखीन एका मित्राच्या मदतीने कैलास बोराडेच्या अंगावरचे कपडे काढले आणि त्याला शरीरावरती वेगवेगळ्या ठिकाणी चटके दिले. कैलास बोराडे गयावया करत होता तरी देखील हे लोक त्याच्या हातावरती, पायावरती, मानेवरती, पोटावरती, पाठीवरती अनेक ठिकाणी लोखंडी रॉडने चटके दिले. याशिवाय सांगण्यात येते पाठीमागच्या भागाने देखील रॉड आतमध्ये घुसवण्याचा प्रयत्न केला. कैलास बोराडे त्या ठिकाणी या घटनेमध्ये बेशुद्ध झाले. त्यानंतर या आरोपींनी तिथून पळ काढला. कैलास बोराडेला जिवंत मारण्याचा प्रयत्न केला गेला, पण त्यामध्ये त्यांचा जीव वाचला. कैलास बोराडे आणि भागवत दाऊड दोघंही शेजारीच राहतात, परंतु गेल्या वर्षी पाईपलाईनवरून दोघांमध्ये वाद झाला होता आणि त्याच गोष्टीचा राग मनात धरून भागवत दाऊडने आणखीन एका मित्राच्या मदतीने कैलास बोराडेला लोखंडी रॉडने शरीरावरती वेगवेगळ्या भागावरती चटके दिले. त्यामध्ये बोराडे अत्यंत गंभीर जखमी झाले. त्यांना तात्काळ हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. सध्या हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावरती उपचार चालू आहे. कैलास बोराडे नेमकं काय म्हणले अगोदर ते पाहू. त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आरोपींना कोणती शिक्षा देणार, त्यांनी सभागृहामध्ये काय म्हणलं तेही पाहू.
की शिवरात्रीच्या दिवशी नेमकं काय घडलं होतं?
नेमकं म्हणजे मी दर्शनाला गेलो दादा तिथं अं, आमच्या मंदिरावर तिथं वटकेश्वर महादेव मंदिर आहे, जागरूक महादेव मंदिर चौफुलीवर.
कुठं? हं.
मी सिद्धेश्वर बाबाच्या तिथे दर्शनाला गेलो, तिथून आलो पालखीतून. मी म्हटलं आपण दर्शन करू, दर्शनाला जाऊ म्हटलं आणि दर्शनाला जाऊ म्हटलं आणि आपलं आपलं थोडं साफसफाई करू.
डोळे डोळे उघडे करा.
तिथे मी सकाळी पण तिथे साबुदाणा खिचडी ते बनवून दिली त्यांना. मी म्हटलं आता आपण आपलं काम संपलं इथलं, आपण जत्रा बित्रातून जाऊन येऊ तिकडून सिद्धेश्वर बाबाच्या, संध्याकाळी येऊ म्हटलं. मी संध्याकाळी गेलो मी तिथं.
किती वाजता गेली तू?
मी नऊ साडेनऊ वाजले असेल दादा मला तिकडून यात्रेतून यायला पालखीतून.
हं. हं.
ते आल्यामुळे त्यांना मला दर्शनाला बसलो नंदीपाशी. नंदीपासून मग उठून म्हटलं आता आतमध्ये जाऊ दर्शनाला. त्यामुळे आतमध्ये जायची गरज नाही तुला असं तसं बोलला ते मला. त्यांना पहिले सगळ्या त्या रॉड त्या उल्लंघनात टाकून ठेवल्या, जिथं साबुदाणा ते बनवलं आम्ही तिथं ते लालबुंद तयार करून ठेवल्या त्यांना.
हं. हं.
मग मला माहित लय भरपळ करतो, तुला दाखवतो मी काय तर, तुला मला माहित तुला माहित नाही आम्ही कोण आहे आमची, तुला माहित नाही, तुला किती वेळेस तुला माहिती असल्यावर आमच्या संग लढतो का, तुला माहित नाही आम्ही दोघं जण, आम्ही काही बी करू शकतो. मी सुदाम दौडचा आपलं सोनू सुदाम दौड आहे, ओळखत नाही का, नवाजचा भाऊ आहे म्हणे मी, मी काही बी करू शकतो, हे तुला माहित नाही का म्हणे, हे सगळे माझ्या अंडरमध्ये आहे, सगळं मला मंदिर माझ्या अंडरमध्ये आहे, तू काही नाही करू शकत.
हम्म, हम्म,
म्हणलं मला दर्शन करू दे, देवाचं दर्शन करायला त्याच्यातून तर तुमचा काय संबंध आहे देवाचा आणि तुमचा?
हम्म.
नाही म्हणे आतमध्ये जायचं नाही, बाया आहे आतमध्ये, बाया आहे. म्हणलं बायाला मला मला घंटा वाजवून मी दर्शन करत चाललं आत. मग मग ऐकलं ना दादा त्याने त्याने बळजबरी वडत नेलं बाजूला मला, वडत नेलं आणि मग ते ज्याने झटके मारत मारत नेलं मला, तर मला ते कुठंच समजलं नाही जात की मला चटके देणार आहे का काय. त्याने जसं धरलं, माझे कपडे फाडले, गळ्याला रुमाल लावला, खाली पाडलं. मग ते काय मी हिमतीने बोलायची आता तेव्हा हिंमत होते मग, पण मी म्हणलं मी पहिले बी त्यांच्या पाईपलाईनमुळे तसं गेलं प्रकरण घडलं होतं ना, मी थोडं घाबरलोच होतो त्याला, घाबरलेच होतो. पण तेव्हा बी मला जेसीबी मध्ये खाली काढून टाकतो म्हणे तुला, तुम्ही केले दादागिरी का, तुम्ही दादागिरी करतो का माझ्यावर? म्हणलं भाऊ मी दादागिरी करणार, मी गरीब माणूस.
कोण कोण तुम्हाला म्हटलं होतं जेसीबी खाली काढतो?
सोनू दौड, नवनाथ, ते नवनाथ नवनाथ दौड बी होता, तो म्हणे तुला तुला दाखवून देतो म्हणे मी नवनाथ.
नव नवनाथ दौडनं तुम्हाला काय म्हटलं होतं त्यावेळेस?
त्यावेळेस त्याला फोनवर सांगितलं तर त्याला दाखवून दे म्हणे, जेसीबी खाली पाहून घे म्हणे, मी तुला मी त्या पाठीशी पुरापुरी उभा आहे म्हणे, टाकून दे म्हणे त्याला जेसीबी खाली पाहून घे म्हणे. पण ते माझ्या छातीवर बसला, दोन तीन बुक्के मारले मला पहिले एक महिना दीड महिना अगोदर.
नाही, एक दीड महिना ज्यावेळेस तुम्हाला मारलं त्यावेळेस कोणी कोणी मारलं, कोण सोबत होते?
हा, त्यावेळेस त्यांनी मग ते मला समजले आणि त्यांना गळ्याला लावल्यामुळे मला झा- असे चक्कर सोन्याना या दौडना ते मला कस तरी स- म्हणजे एकदम भास झाल्या झालं, असे कस तरी झालं, खाली पाडलं, मग चटकी दिली, मग चटकी दिल्या म्हणजे माझ्या थोडंसं हे हे झालं मला.
कोणी? हा, हा.
मग मी उठलो, त्याला बोलायला लागलो तर ते म्हणे तू काही कर, तुला काही करता येत नाही म्हणे, तुला मी जीव मारू शकतो म्हणे.
कोण?
सोनू सुदाम दौड मला माझ्या भावाचा पाठिंबा आहे म्हणे पुरेपूर, तू काय टोक तू पैशावर मी चांगले चांगले तोंड बंद करू शकतो म्हणे, तू काय रे म्हणे चिल्लर म्हणे, तू चिल्लर, तुझ्याकडे काय आहे म्हणे, तू पुरं इकून टिकून बी माझी बरोबरी करू शकत नाही. म्हणलं हाव का भाऊ, तू मोठा आहे म्हणलं, असं तर बोललो. पण ते ऐकायची नाही, ते लोक घाबरून गेले त्याला, ते लोक बाजूबाजूला हानगुन झाले, ते गज म्हणाले नको रे बाळा तू मारायला त्याला, ते म्हणे तुम्ही चुप बसा, तुम्हाला काय माहिती आहे, त्याची मोडशी जिरवतो, त्याला मारूनच टाकतो. ते मी पाहून घेईन, मा भाऊ पाहून घेईन, नवनाथ दौड मा भाऊ आहे, मी त्याला याला बी पाहून घेईन.
त्याच्यामध्ये नवनाथ वा- नवनाथ ते दौड आहे ना, त्याचा पण हात आहे का मग तुमचं मारायला?
मग त्याचा हात आहे म्हणून तर याची हिंमत बळ इतकं भरपूर आहे, नाही ते नसताना याचं हे कुठं हिंमत लागणार आहे.
त्याचा त्याचा दौड त्याचा हात आहे म्हणून तर जमतं ते नाही, मग कसं काय जमणार आहे त्याला?
तुमच्यासोबत जे लोक उभा होते त्यांनी तुम्हाला वाचवायचा प्रयत्नच नाही केला?
केलता त्यांनी दादा, पण ते ऐकत नव्हता. ह्यो ह्यो आहे ना, ह्यो ऐकत नव्हता. ह्यो म्हणे तुम्ही चुप बसा, तुम्हाला काय माहिती. यांना मला पाडलं, पायावर लाता, पाठीवर लाता मारल्या पहिले. मग ते काढलं त्यांनी, त्यांनी काढलं ते, त्यांनी मला मारलं. मग ते मला चटके दिले. खूप गंभीर गंभीर धक्के दिले, खूप त्रास झाला मला. पण ते महादेवानं मला वाचवलं. त्या बिचाऱ्यानं मला इतकं बळ दिलं की खूप बळ दिलं. त्याच्याच भरोश्यावर मी त्याची सेवा करतो. मला त्याचं पुरेपूर हिमतीचं बळ त्यांनी, फळ मला त्यांनी दिलं होतं.
काय वाटतं तुम्हाला, काय अपेक्षा आहे तुमची?
माझी अपेक्षा फक्त मला न्याय पाहिजे. मला त्यांनी पैशाचं पण सांगितलं, नंतर पोलीस केस केलं होतं. माझ्या फोनवर खुद स्वतः फोन केला नवनाथ दौंडला, तुझ्या पोरं शिकवतो म्हणे बाराही लोक, तुला फुकट शिक्षण देतो, तुला काय लागलं ते देतो एक दीड लाख रुपये. म्हणलं भाऊ मला पैशाची गरज थोडी नाही, मी माझ्या घरचा गरीब आहे म्हटलं.
तुम्ही म्हणजे तुम्ही तक्रार देऊ नका असं म्हणते का ते?
हो हो, तुला काय लागतं मी देतो म्हणे, तुला पैसे लागले पैसे सगळे मी देतो म्हणे.
तुम्हाला फोन करतोय का तो?
हा, फोन केला त्यांनी मला दोन.
तुम्हाला पैसे आम्ही दाखवतो का?
हो हो, एक दीड दोन लाख रुपये देतो म्हणे तुला, तू पोरं शिकवतो बारावी लोक, तू फक्त कंप्लेंट वापस घे.
काय म्हणे? हं.
मी म्हणलं मी घेऊ शकत नाही म्हणलं, माझे माझे बंधू माझ्या संघ आहे म्हटलं, माझ्या बंधूने मला खूप साथ दिला म्हटलं, माझे समाज बांधव खूप, माझ्या समाज बांधवांना मला खूप साथ दिला.
अतिशय अमानुषपणे त्या बोराडेचा जो काही घटना झाली ती एक असा भट्टी लावली होती गरम आणि त्याच्यामध्ये सळ्या टाकून गरम करून त्याला चटके दिले जात होते पोटामध्ये सगळीकडे. त्याचे फोटो मी बघितले मगाशी. आणि अतिशय दुर्दैवी आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. मी काल एस पीला स्वतः बोललो जालनाच्या, त्याला सांगितलं याच्यावर तीनशे सात नाही, याच्यावर तर मोकाची केस कारवाई झाली पाहिजे. याच्यावर अतिशयपणे दुर्दैवी घटना आहे आणि असे लोक बघत होते, व्हिडिओ काढत होते आणि ते व्हिडिओ viral झाले. आणि नंतर त्या जो बोराडे होता तो घाटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता. नंतर मी तिथे भुजबळ साहेब आपला जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळ याला पाठवला, त्याला नंतर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये त्याला ॲडमिट केला. मी त्या तिथे त्या जंजाळला पाठवून त्या बोराडेशी फोनवर बोललो आणि त्याची बिचारा त्या फोनमध्ये बोलताना म्हणजे त्याला बोलायलाच येत नव्हतं, रडतच होता. पण त्याला सांगितलं आम्ही शासन तुमच्या पाठीशी उभा आहे, शासन पूर्णपणे आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. त्यांचं जे काही हॉस्पिटलचं गरीब माणूस आहे तो त्या प्रायव्हेट हॉस्पिटलचा पैसे पण नाही भरू शकत, तर म्हणाल त्याचे ते काळजी करू नको, सर्व तुझ्या बऱ्या होण्यापर्यंतचा सर्व खर्च आपण करू. आणि त्याचं एवढंच म्हणणं होतं की गुन्हेगार जे आहेत हे गुन्हेगार सुटता कामा नये, त्यामध्ये एकच एकाला अटक केलेली आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय तो विषय आपण फार गांभीर्याने घेतलेला आहे, आपणही गांभीर्याने घेतला आहे, आपल्या जालन्यातला विषय आहे तो. आणि त्याला वरच्या सभागृहात देखील मी उत्तर दिलं की नुसतं तीनशे सात नाही तर याच्यावर अशा लोकांवर संघटित गुन्हेगारी म्हणजे मोकासारखी कारवाई आपण करूया. त्यामुळे भुजबळ साहेबांनी ज्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत, मग तो कोणी असू द्या, सोमनाथ असू द्या, सूर्यवंशी असू द्या, त्याचबरोबर आपला सरपंच संतोष देशमुख आहे, अशा प्रकारच्या दुर्दैवी घटना ज्या झालेल्या आहेत याच्या मुळापर्यंत आपण जातोय आणि त्यांना अगदी असे म्हणजे पुन्हा अशा प्रकारचा कुणी कृत्य करण्याचं धाडस करू नये अशा प्रकारची कारवाई, कठोर कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे. या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदय, गृहमंत्री महोदयांनी देखील गांभीर्याने घेतलेलं आहे आणि शासनाने देखील गांभीर्याने घेतलं आहे. भुजबळ साहेब, आपल्या भावना ज्या आहेत अतिशय भावनांच्या बरोबर आम्ही सहमत आहोत आणि त्यामुळे या सर्व गुन्हेगारांवर कठोरात कठोर कारवाई आपण करूया.